नमस्कार, आज आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाचा sabudana vada तयार करणार आहोत. वडा पहा बाहेरून मस्त टम्म फुगलेला आहे आणि आतून एकदम असा पोकळ तयार झालेला आहे. चवीला खूपच चविष्ट तयार झालेला आहे. वडा अजिबात तेलकट झालेला नाही. बऱ्याच वेळा काय होतं, आपण साबुदाणे वडे तर बनवतो पण तळायला गेले ना तर ते तेलामध्ये मध्येच फुटतात, तेलकट होतात, व्यवस्थित चवीला होत नाही. तर तेलामध्ये वडा फुटू नये त्यासाठी काय काय काळजी घ्यायला पाहिजे हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तेलामध्ये वडा का फुटतो ह्याची 3-4 कारणं मी सांगितलेली आहे. जर तुम्ही माझ्या पद्धतीने कारणं लक्षात घेऊन जर वडा बनवला ना तर तुमचा वडा अगदी परफेक्टच तयार होणार आहे. तुम्हाला वड्याच्या आवाजावरून समजलं असेल की वडा किती मस्त असा कुरकुरीत तयार झालेला आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. sabudana vada तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 2 वाटी साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता. साबुदाणा पहा अगदी मोकळा सुटसुटीत असा भिजला गेला आहे. वड्यासाठी ना अगदी ह्याच पद्धतीचा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा कसा भिजत घातला तर साबुदाणा घातल्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि साबुदाण्याच्या वरती अगदी थोडंसं पाणी राहील इतपतच पाणी घालायचं आहे, जास्तीचं पाणी घालायचं नाही. नाहीतर काय होतं, साबुदाण्याचा ना अगदी लगदा तयार होतो, चिकट चिकट होतो. आपल्याला असा साबुदाणा अजिबात नको आहे, अगदी मोकळा सुटसुटीतच भिजला गेला पाहिजे. हे पहा या पद्धतीने. आता 2 वाटी साबुदाणा घेतला होता, त्यासाठी मी मध्यम आकाराचे 2 उकडलेले बटाटे वापरणार आहे. पण मी उकडताना ना कुकरमध्ये 3 बटाटे लावले होते, पण मला या ठिकाणी 2च बटाटे लागलेले आहेत. आता हे घेतलेले दोन्ही बटाटे आपण किसणीने चांगले असे किसून घ्यायचे आहेत. आता बऱ्याच वेळा काय होतं, काही काही जण ना असं हाताने स्मॅश करून घेतात, त्यामुळे काय होतं, बटाट्याचे ना असे मोठे मोठे तुकडे शिल्लक राहतात आणि मोठे तुकडे शिल्लक राहतात, त्यामुळे साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यामुळे आपण जेव्हा sabudana vada तेलामध्ये तळतो ना तो कधी कधी फुटतो, त्याचंसुद्धा हे एक कारण आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, व्यवस्थित असं बटाटा बारीक किसणीने किसूनच घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, वड्यासाठी लागणारं जे पीठ आहे ना ते मिळूनसुद्धा येतं आणि sabudana vada तेलात घातल्यानंतर फुटतही नाही. हे पहा अशा प्रकारे घेतलेले दोन्ही बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. 3 बटाटे घेतले होते, त्यापैकी मला 2च लागलेले आहेत. आता या ठिकाणी मी 5-6 हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ही मिरचीची पेस्टसुद्धा. आता मी या ठिकाणी ना वड्यामध्ये अगदी थोडीशी म्हणजे पाव चमचा लाल तिखटसुद्धा घालणार आहे, मिरची पावडर घालणार आहे. त्यामुळे काय होतं, वड्याला रंगसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा छान येते. जर तुम्ही उपवासाला लाल तिखट किंवा लाल मिरची पावडर खात नसाल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. अर्धा लिंबाचा रस या ठिकाणी पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे वडा खूपच चविष्ट लागतो. घालायचे आहे.
आता अर्धी वाटी शेंगदाणे छान असे भाजून घेतले. भाजल्यानंतर शेंगदाण्याचा ओबडधोबड मी कूट करून घेतलेला आहे. आता हा तयार केलेला अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालायचा आहे. आता शेंगदाण्याचा कूट आहे ना, काही जणांना जास्तीचा आवडतो, काही जणांना थोडा कमी आवडतो बटाट्या वड्यामध्ये. तर तुम्हाला ज्याप्रमाणे शेंगदाण्याचा कूट आवडतो ना त्याप्रमाणे तुम्ही हे कमी जास्त करू शकता. आता लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर मी थोडंसं मिक्स करून घेतलं. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण या ठिकाणी साखर विसरलो आहोत. साबुदाणा वडामध्ये साखर आहे ना आवर्जून घाला. आपले जे पोहे खाण्याचे चमचे असतात ना त्या चमच्याने 2 चमचे साखर नक्की घाला. लिंबू आणि साखर घातल्यामुळे साबुदाणा वड्याची चव आहे ना ती दुप्पट वाढते, खूपच चविष्ट लागतो. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता 2 वाटी साबुदाण्यासाठी मी अंदाजे मध्यम आकाराचे, मध्यम म्हणजे माझे थोडेसे मोठेच बटाटे होते, थोडे मोठ्या आकाराचे बटाटे घातले आहेत, ते अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. आता ह्यामध्येच बटाट्यामध्ये उकडलेल्या भरपूर सारं मॉइश्चर असतं, त्यामध्येच आपलं साबुदाणा वडासाठी लागणारं पीठ आहे ना ते छान असं मिळून येणार आहे, व्यवस्थित मिक्स होणार आहे. चला तर आता हे घातलेले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. वरतून पाण्याचा हात, तूप किंवा तेल लावायची काहीही आवश्यकता नाही, अगदी असंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. तुम्ही जर उपवासाला या ठिकाणी जिरं किंवा कोथिंबीर खात असाल ना तर तुम्ही याच वेळी थोडंसं ओबडधोबड बारीक म्हणजे कूट केलेला जिऱ्याची पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. हे पहा अशा प्रकारे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. जरासुद्धा पाण्याचा वगैरे हात घेतलेला नाही, तरीसुद्धा पहा अगदी मस्त असं वड्यासाठी लागणारे मिश्रण मिळून आलेलं आहे. कधी कधी काय होतं, साबुदाण्यापेक्षा ना काही जण बटाटा खूप जास्त घालतात. जास्तीचा बटाटा झाला ना की तेलात घातल्यावरती कधी कधी साबुदाणा वडा फुटूसुद्धा शकतो. हे दुसरं एक कारण आहे साबुदाणा वडा तेलात घातल्यावरती फुटण्याचा. त्यामुळे लक्षात ठेवा, साबुदाण्याच्या तुलनेमध्ये बटाट्याचं प्रमाण अगदी परफेक्टच असावं, तेव्हाच वडा अगदी परफेक्ट तयार होतो आणि मस्त असा टम्म फुगतो. आता वड्यांसाठी लागणारे मिश्रण तयार आहे. आता हे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते साधारणतः एक 10-15 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात, म्हणजे मस्त असं भिजेल आणि वडा देखील अगदी छान तयार होईल. या ठिकाणी साधारणतः 10 मिनिटं झालेली आहेत. हे तयार करून घेतलेलं मिश्रण मी साईडला ठेवलेलं होतं. हे पहा, मिश्रण थोडंसं भिजल्यामुळे थोडंसं घट्ट झालेलं आहे. आपल्याला अगदी ह्याच पद्धतीचं आपल्याला वड्यासाठी लागणारं हे मिश्रण हवं आहे. आता हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावायचं, मी पाणीच लावत आहे आणि मस्त असं छोटे छोटे चपट्या आकाराचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. साबुदाणा वडा तयार करताना ना अगदी जास्तीचा जाडा बनवायचा नाही, लक्षात ठेवा. असा छान असा पातळ थापून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही पातळ हा वडा तयार करणार ना तेवढा तेलात घातल्यानंतर मस्त असा टम्म फुगतो, आतून छान असा पोकळ होतो आणि वरतून मस्त असा कुरकुरीत तयार होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, तर हातावरती वडा थापताना चांगला असा पातळ थापायचा आहे, म्हणजे मस्त असा तळल्यानंतर टम्म फुगतो. आता हा तयार करून घेतलेला वडा एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून 2-3 वडे तयार करून दाखवते. आता हे वडे तयार करताना ना मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा. पाण्याचा हात घेतल्यामुळे काय होतं, वडा छान असा थापला देखील जातो आणि हवा तेवढा तुम्ही पातळ थापू शकता. तुम्हाला जेवढे वडे हवे असतील ना तेवढे वडे तुम्ही एकाच वेळी तयार करून ठेवले आणि नंतर तळायला घेतले ना तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. हे पहा, अशा प्रकारे 2-3 वडे तुम्हाला मी तयार करून दाखवलेले आहेत आणि अर्ध्या पिठाचे वडे मी तयार करून घेतले. बाकीचे वडे ना मी संध्याकाळी तयार करणार आहे, त्यामुळे ते पीठ असंच मी साईडला ठेवून देणार आहे. हे पहा, भरपूर सारे वडे मस्त असे मी तयार करून घेतलेले आहेत. आता लगेचच तळायला घेणार आहे. एका साईडला कढईमधलं तेल देखील चांगलं असं गरम झालेलं आहे. वडे तळताना ना तेल अगदीच चांगलं गरम असणं फार गरजेचं आहे, तेव्हाच तुमचे वडे अगदी परफेक्ट तळले जातात, अजिबात तेलकट होत नाहीत. आता मी पहिली बॅच वड्यांची तळत आहे, त्यामुळे सुरुवातीला मी 3च वडे तुम्हाला तळून दाखवते. वडे तेलामध्ये घालताना ना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती मस्त असे खरपूस वडे तळून घ्यायचे आहेत. आता वडे आपण जेव्हा तेलामध्ये घालतो ना तेव्हा लगेच त्याची बाजू बदली करायची, घाई करायची नाही. अजिबात वड्यांना कलथा लगेच लावायचा नाही, झाऱ्या लावायचा नाही. साधारणतः एक अर्धा मिनिट तरी जाऊ द्यायचा. वडा जेव्हा तळून थोडासा वरती येतो ना, वड्याचे साबुदाणा जेव्हा थोडासा फुगल्यासारखा आपल्याला वाटतो ना तेव्हाच वड्यांची बाजू बदली करून घ्यायची आहे. नाहीतर काय होतं, झाऱ्याला जे वड्यांचं मिश्रण आहे ना ते चिटकतं आणि वडा फुटूसुद्धा शकतो. हे एक तिसरं कारण आहे साबुदाणा वडा तेलामध्ये फुटण्याचा. हे पहा, अशा प्रकारे थोडंसं मला झाऱ्याला सैल वाटत आहे, त्यामुळे मी वड्याची बाजू बदली करून घेते. याच पद्धतीने वडे खालीवर करत म्हणजे बाजू अदली बदली करत मस्त असं खरपूस सोनेरी रंगावरती आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. वडा तळताना नेहमी मध्यम गॅसवरती तळायचा, कमी गॅसवरती किंवा मोठ्या गॅसवरती तळायचा नाही. जर कमी गॅसवरती तळला तर काय होणार आहे, वडा खूप जास्त तेलकट होणार आहे, खूप जास्त तेल पिल. आणि जर मोठ्या गॅसवरती तळला तर वडा फक्त बाहेरूनच तळला जाईल, आतून तसाच कच्चा राहील. त्यामुळे लक्षात ठेवा, मध्यम गॅसवरतीच तळायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारे आपले वडे हे तळून तयार झालेले आहेत. वड्यांना रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा वडा आपला टम्म फुगलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती तळून घ्यायचे आहेत, ह्यापेक्षा जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही, कारण की वडा तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते. आता झाऱ्याच्या मदतीने हे तळून घेतलेले वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी काही वडे तळून दाखवते. पहिल्या बॅचमध्ये ना थोडेच वडे तळायचे, कारण तेलाचं टेम्परेचर ना व्यवस्थित गरम झालेलं नसतं. दुसऱ्या बॅचमध्ये तेल चांगलं गरम झालेलं असतं, त्यामुळे जेवढे कढईमध्ये मावतील ना तेवढे तुम्ही वडे तळून घेऊ शकता. आता मी सेकंड बॅचमध्ये 4 वडे तळून घेणार आहे, कारण माझी कढई थोडी छोटी आहे, त्यामुळे त्या कढईमध्ये 4च बसतात. चला तर आता ह्याच पद्धतीने मध्यम गॅसवरती वडे सारखे खालीवर करत मस्त असे हलकेसे सोनेरी रंग येईपर्यंत आणि टम्म फुगेपर्यंत वडा तळून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे सेकंड बॅच देखील आपण तळून घेतलेले आहे. मस्त असे वडे तळून तयार झालेले आहेत. तयार करून घेतलेले वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता तुम्हाला ह्यामध्ये व्हिडिओमध्ये मी 3-4 कारणं सांगितली वडा sabudana vada तेलामध्ये गेल्यावर का फुटतो. जर तुम्ही हे सर्व लक्षात आणून जर वडे बनवले ना तर तुमचे वडे अगदी परफेक्टच तयार होणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही हा sabudana vada तयार करून पहा, अगदी छान तयार होणार आहे आणि खूपच चवदार तयार होणार आहे आणि विशेष म्हणजे तेलामध्ये घातल्यावरती फुटणारसुद्धा नाही, ही माझी 100% खात्री आहे. अशा प्रकारे मी काही वडे तयार करून घेतलेले आहेत. ह्या आषाढी एकादशीला अशा प्रकारे sabudana vada नक्की करून पहा. मस्त असा बाहेरून टम्म फुगलेला, आतून पोकळ, गरम गरम sabudana vada आपला तयार आहे. तुम्ही हा वडा एखाद्या चटणीसोबत, दह्यासोबत किंवा असा सुद्धा खाऊ शकता. हे पहा, मस्त असा टम्म फुगलेला आतून पोकळ sabudana vada तयार आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत.